निवडणूक अधिकारी कर्मचारी यांना मतदान साहित्याचं वितरण. अधिकारी कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाने पूर्ण तयारी केली असून मंगळवार दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजेपासून मतदानासाठीचे सर्व साहित्य वाटपास सुरुवात करण्यात आली. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर आज ITI येथून निवडणूक अधिकारी व कर्मचारी यांना मतदान साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी नियोजित मतदान केंद्राकडे मतदान अधिकारी व कर्मचारी यांना पोहोचविण्यासाठी सुसज्ज अशा वाहनांची व्यवस्था करण्यात आली. या सर्व वाहनामध्ये पोलीस बंदोबस्तात अधिकारी कर्मचारी हे मतदान केंद्राकडे रवाना झालेत. यावेळी अधिकारी व कर्मचाऱ्यांची मतदानाचे साहित्य घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळालंय. मतदान केंद्रावर घ्यावयाची काळजी, कामकाजाची प्रक्रिया, मशीन हाताळणी आदी विषयावर प्रशिक्षण देऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमंत हरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी छाया पवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.